नमस्कार, डी एस मराठी न्यूजमध्ये आपले पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आजच्या ठळक बातम्या. आजारी कारखान्यांसाठी घेणार दहा कोटींची हमी, शेतकऱ्यांच्या हिताचे रक्षण. ऊस बिलाची थकबाकी राहिल्यास वसुलीचा मार्ग मोकळा राहणार. सरकारी जमिनींचे पुणे जिल्ह्यामधील तीनशे त्रेचाळीस प्रकरणांत शर्तभंग, पाहणीत उघड. संबंधितांना नोटीस बजावण्यास सुरुवात. जमिनींचे गैरव्यवहार उघड झाल्याने घेतला निर्णय. ई नामची एकशे एक्याऐंशी बाजार समित्यांवर डिजिटल धडक. सहकारच्या राजकारणावर येणार गंडांतर. ऑनलाईनमुळे पारदर्शकता की बाहेरच्यांचेच नियंत्रण? शेतकरी स्थानिक प्रतिनिधित्वावर प्रश्नचिन्ह. सावधान, आता ए आय कायदा लागू झाला आहे. भारत सरकारने दोन हजार सव्वीसमधील माहिती तंत्रज्ञान Intermediary Guidelines and Digital Media Private Code दुरुस्ती नियम जाहीर करून डिजिटल विश्वात एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. विशेषतः सिस्टमॅटिकली जनरेटेड इन्फॉर्मेशन अर्थात कृत्रिमरित्या निर्माण केलेल्या ऑडिओ, व्हिडिओ किंवा दृश्य सामग्रीबाबत स्पष्ट व्याख्या आणि कठोर जबाबदाऱ्या निश्चित करण्यात आल्या आहेत. याचा थेट परिणाम क्रिएटर्स, इन्फ्लुएन्सर्स आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर होणार आहे. पंतप्रधानांना घेऊन महामार्गावर उतरले हवाई दलाचे विमान. सीमेवरील चीनच्या कुरापतींना चोख प्रत्युत्तर देणार भारत. I T, metal, commodity लालेलाल. सेन्सेक्स एक हजार चौऱ्याऐंशी अंकांनी घसरला. निफ्टीतही मोठी घसरण. एआयच्या भीतीमुळे I T क्षेत्रात मंदीची भीती. रोजच्या ठळक बातम्या पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.